द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून पवारकाका चल चल रे नवजवान नावाचा लेख. काँग्रेस कमिटीचे एक कार्यालय. एक दोन फुटकळ पुढारी आणि काही कार्यकर्ते एकत्र बसून गंभीर मुद्रेने विचारमय विचारविनिमय करीत आहेत. पण कुणीच काही उत्साहाने बोलण्याच्या मनस्थितीत अर्थातच नाही. एक पुढारी म्हणतो, मित्र हो, प्रसंग तर बाका आहे. काळ तर मोठा कठीण आला. नावाचं एक पुस्तक लहानपणी मी वाचलं होतं. या शब्दांची मला आज आठवण झाली. पहिला कार्यकर्ता म्हणतो, काळ आलाच आहे मोठा कठीण साहेब. आपलं महाराष्ट्रातलं राज्य गेलं, सगळी सरकारी मंडळं गेली, कमिट्या गेल्या. दुसरा म्हणतो, आता साखर कारखाने हातचे जाणार अशी भीती वाटायला लागलीये. तो सहकार मंत्री मुंदडा सहकार सहकारी कायद्यात भलत्याच दुरुस्त्या करायला लागला आहे. तिसरा विद्यार्थी म्हणतो, तेव्हापासनं अन्नच काय पण साखरसुद्धा गोड लागत नाहीये आजकाल. चौथा विद्यार्थी म्हणतो, अन आता आपलं दिल्लीतलं सरकारही गेलं. काही काही राज्यात तर पार धूळधाण झाली आपली. पानिपतच्या लढाईनंतर इतका बिकट प्रसंग आज पहिल्यांदाच आला आहे. पुढारी ओरडून, शांत रहा. त्रस्त पुढारी म्हणतात ओरडून, शांत रहा. त्रस्त संबंधांनो, शांत रहा. अरे, विचारविनिमय करण्यासाठीच आपण आज जमलो आहोत ना इथं. पहिला म्हणतो, नाहीतरी दुसरं आपल्या हातात काय उरलं आहे? आमची तर कंबरच खचली आहे. दुसरा म्हणतो, पुन्हा लोकसभेच्या निवडणुका जर झाल्या ना तर आपण घराबाहेर सुद्धा पडणार नाही, आधीच सांगून ठेवतो. तिसरा म्हणतो, काय ते अटल बिहारीचं समारोपाचं भाषण, आपण काँग्रेसचे कार्यकर्ते हे विसरलोच मी. मी सुद्धा मधून मधून टाळ्या वाजविल्या. चौथा म्हणतो, खरं आहे. त्यांचं भाषण ऐकल्यावर क्षणभर असं वाटलं की भाजपाचाच विजय झाला आहे. छे छे, असली भाषणं दूरदर्शनवर अजिबात दाखवता कामा नयेत. लोकांवर वाईट परिणाम होतो. पुढारी म्हण म्हणला, पण आपले शरद पवारसुद्धा लोकसभेत किती छान बोलले. हिंदीमध्ये बोलले तरीसुद्धा थोडं थोडं समजत होतं आपल्याला ते काय बोलतायत ते. नरसिंहरावांची तर समाधीच लागली होती. पहिला म्हणाला, अगदी खरं. अन पुढारी असूनसुद्धा वक्तृत्वात विसंगती नव्हती. मराठीत शरदराव जितकं कंटाळवाणं बोलतात तितकंच हिंदी हिंदीतही बोलतात. दुसरा म्हणाला, अन त्यांनी उर्दू शेरसुद्धा एक दोन ऐकविले ना आपल्याला. काय त्याचा अर्थ होता साहेब? दुसरा पुढारी म्हणतो, गाढव आहात तुम्ही. उर्दू शेराचा अर्थ कधी विचारायचा नसतो. फक्त त्यातली चौथी ओळ फार महत्त्वाची असते असं म्हणतात. ती ऐकल्याबरोबर लगेच वा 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 असं म्हणायचं असतं. तिसरा म्हणतो, नाही म्हटलं तर दंड वगैरे होतो काय? आम्ही आपल्या यापुढे म्हणत जाऊ. हो, उगीच दंडाची वगैरे भानगड नको. आधीच आपली मिळकत कमी झाली आहे. पुढारी म्हणतो, ते जाऊ द्या. आज तुम्हाला सगळ्यांना मी बोलावलंय ते एक आनंदाची बातमी सांगण्यासाठी. अंधारात सुद्धा आशेचा किरण दिसायला लागलाय. चौथा म्हणतो, काश्मीरमध्ये आपण चार लोकसभेच्या जागा जिंकल्या, हीच आनंदाची बातमी ना साहेब? आम्ही वाचलं पेपरमध्ये. पण आता त्याचा काय उपयोग? राज्य गेलं ते गेलंच. पुढारी म्हणतो, ही बातमी नाही म्हणत मी. पहिला म्हणतो, मग कोणती? सुशील कुमार शिंदे यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडलं काय? दुसरा म्हणतो, का हवाला प्रकरणातून आपल्या पुढाऱ्यांची सुटका झाली? तिसरा म्हणतो, चट, मी सांगतो. छगन भुजबळ सध्या अपक्ष आमदारांना आपल्या कळपात परत आणण्याची धडपड गुपचूप करतायत. काही अपक्ष मासे नक्कीच त्यांच्या गळाला लागले असणार, मी सांगतो. चौथा म्हणतो, आहा, तसं झालं तर किती छान होईल. युतीचं सरकार नक्की पडेल ना साहेब? वर भाजपाचं सरकार पडलं तसं? साहेब म्हणतात, तसलं कुठलं व्हायला? युतीचं जवळजवळ बहुमत आहे. दहा पाच आमदार इकडं तिकडं गेले तरी काही फरक पडणार नाही. पहिला म्हणतो, मग आता आनंदाची बातमी कुठली शिल्लक राहिली? साहेब म्हणतात, सांगतो. आपले नरसिंहराव साहेब अन पवार साहेब यांचं कधीच फारसं सख्य नव्हतं, तुम्हाला ठाऊकच आहे. दुसरा म्हणतो, जगजाहीर गोष्ट आहे. पवार साहेबांनाच पंतप्रधान व्हायचं होतं. आपल्या कलमाडींनी किती धडपड केली त्यावेळी. घोडेबाजार का काय म्हणतात तो भरवायचा प्रयत्न केला, पण फार घोडे फार थोडे पण फार घोडे हाताशी लागले नाहीत.
तेलगू म्हाताऱ्यानं बाजी मारली. साहेब म्हणतात, त्या दोघांत आता तह झाला आहे. तिसरा म्हणतो आश्चर्यानं, काय म्हणता साहेब? फार आनंदाची बातमी तुम्ही आणली दिल्लीहून. नेता अमुचा परवा दिल्लीला गेला, आनंदाची गोडी घेऊन आला, अशी आरती म्हणावीशी वाटते. चौथा म्हणतो, शनी मंगळ का कोणते ते ग्रह, त्यांची युती झाल्यासारखी वाटली. साहेब म्हणतात रागावून, अरे तुम्हाला काही डोकं आहे की नाही? शनी मंगळ युती काय म्हणता, रविचंद्राची युती झाली म्हणा. चौथा म्हणतो जीभ चावून, चुकलं, सवयीमुळं भलतेच शब्द तोंडातून निघाले. बर, पुढे काय? साहेब म्हणतात, पुढे काय? नरसिंहरावांनी पवारसाहेबांवर फार मोठी कामगिरी सोपवली आहे. जिथं जिथं काँग्रेसची पडझड झाली तिथं तिथं पवारसाहेबांनी जायचं अन काँग्रेसचा जीर्णोद्धार करायचा. पहिल्यांदा पवारकाका उत्तर प्रदेशात घुसणार आहेत. तिथल्या काँग्रेसवाल्यांत ते एकजूट घडवून आणणार. मग बिहार, दिग्विजय. पहिला म्हणतो, हे छान झालं. महाराष्ट्रातल्या काँग्रेसवाल्यांची एकजूट करायचं काम त्यांच्यावर सोपवलेलं नाही ना, मग उत्तम. दुसरा म्हणतो, मला म्हण मला वाटतं पवारसाहेबांनी पहिल्यांदा अयोध्येला जाऊन रामलल्लाचं दर्शन घ्यावं, म्हणजे त्यांना नक्की यश मिळेल. पुढारी म्हणतो पुढा पुढारी म्हणतात, तुमची सूचना कळवतो त्यांना. तूर्त आपण सिनेमातलं एक गाणं म्हणून त्यांना धीर देऊया. ऐकलंय का तुम्ही ते जुनं गाणं? म्हणतात, चल चल रे नौजवान. सर्वजण कोरसमध्ये, दूर तेरा गाव और थके पाव, फिर भी हरदम आगे बढो कदम. द. मा. मिरासदार यांचा पवारकाका चल चल रे नौजवान नावाचा विनोदी लेख येथे समाप्त.